झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते, तेव्हा अर्जुन आता ह्या साक्षीला खूप काही प्रश्न विचारत असतो. कारण मित्रांनो, अर्जुनने खूप काही पुरावे गोळा केलेले असतात आणि साक्षी ही विटनेस बॉक्समध्ये उभी असते, एका बाजूने मधुभाऊ उभे असतात. तेव्हा जज साहेबांकडे हा अर्जुन तो पुरावा देतो आणि बोलतो की ज्यावेळेस विलासचा खून झाला होता त्यावेळेस साक्षीकडे 2 मोबाईल होते आणि त्या रात्री साक्षी तिथेच होती. असं जेव्हा आता अर्जुन, अहो मला सांगा, साक्षी जर तिथे होती तर साक्षी खोटं कशासाठी बोलते, असं पण अर्जुन जेव्हा बोलत असतो तेव्हा दामिनी वकील ज्या असतात त्या उठतात आणि ह्या जज साहेबांना बोलतात की अहो मला सांगा, साक्षी शिकरे तिथे होती हे बरोबर आहे, परंतु विलासचा खून साक्षीनेच केला असा काय पुरावा आहे? असं जेव्हा दामिनी ही या जज साहेबांना सांगू लागते तेव्हा साक्षीला थोडासा धीर येतो. अर्जुन बोलतो की मग मला सांगा, साक्षी शिकरे जर त्या रात्री तिथे होती तर मग साक्षी शिकरेने तिचा दुसरा फोन का लपवला? त्यामुळे डाऊट आणखीन वाढतोय मिलॉर्ड, तुम्ही थोडासा विचार करा. असं पण जेव्हा अर्जुन आता या जज साहेबांना सांगू लागतो तेव्हा सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. कोर्टाला अशी विनंती करतो की जे काही साक्षी शिकरेचं विलास मर्डरची कनेक्शन आहे ते लवकर कोर्टाने मंजूर करावं आणि लवकरात लवकर निर्णय द्यावा. असं हा अर्जुन जेव्हा जज साहेबांना बोलत असतो तेव्हा महिपत खूप रागाने अर्जुनकडे बघतो. तर आता अर्जुनचं हे सर्व बोलणं ऐकताच इकडे जज साहेब विचार करतात आणि सर्वांसमोर निर्णय सांगतात की आजची जी काही केसची दिशा आहे ती पूर्णपणे पलटलेली आहे. त्यामुळे मी पोलिसांना अशी विनंती करतो की साक्षी शिकरे हे जे काही प्रकरण आहे यांची चौकशी अगदी सखोल व्हावी, असं आता जज साहेब आपला निर्णय सांगून टाकतात. तेव्हा साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते. आता ही दामिनी जी आहे ती खूप रागाने साक्षीकडे बघते आणि केसची सुनावणी इथे संपते. जज साहेब ही केस संपवतात आणि तिथून निघून जातात आणि अर्जुन जो आहे तो खूप खुश होऊन या साक्षीकडे बघत राहतो. सायली आणि कुसुमताईसुद्धा खूप खुश होतात आणि मधुभाऊसुद्धा खूप खुश होतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.